विधानसभेत रमी खेळून झालं, काल परवा सट्ट्यावर बोलून झालं, कोंबडीवर तर आपण नकोच बोलूयात, आज ब्रँडीवर बोलून झालं. अहो बंड साहेब, आदरणीय राऊत साहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतात, आदरणीय राऊत साहेब शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बोलतात, आदरणीय राऊत साहेब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे यावरही बोलतात. अहो बंड साहेब, एखाद दिवशी शेतकऱ्याच्या प्रश्नावरही पत्रकार परिषद तुम्ही घ्या. सगळ्याच गोष्टींचा बोलण्याचा हेवा करतातच तुम्ही, मग महाराष्ट्रातल्या बाकीच्या प्रश्नांनाही विरोधक ज्या पद्धतीने हात लावतात त्या पद्धतीने तुम्ही हात लावा. आदरणीय राऊत साहेब ब्रँडी पिऊन आलेत या विषयावर बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातला शेतकऱ्याला कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय, कांदा चाळीमध्ये सडतोय, टमाटा रस्त्यावर फेकला जातोय, कोण ब्रँडी पिऊन आलं यावर बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातला शेतकरी विषाची बाटली पितोय यावर एखाद दिवशी पत्रकार परिषदेत तुम्ही बोललात तर फार बरं होईल. काहीही विचारा, कुठलाही प्रश्न विचारा, येऊन जाऊन तुमची गाडी आदरणीय राऊत साहेबांजवळच येऊन थांबते. ते पाकिस्तानला म्हणे Saamana मध्ये इतके इतके कोटी मिळाले, यावर तुमचं मत काय? नाही नाही, राऊत साहेबांनी याच्यावर बोलावं. महाराष्ट्र राज्यावर म्हणे 9 लाख कोटीचं कर्ज, यावर तुमचं मत काय? नाही नाही, राऊत साहेबांनी त्याच्यावर बोलावं. बरं, राऊत साहेब म्हटले की भाजपचे नेते ब्रँड नसून ब्रँडी आहेत, यावर तुमचं मत काय? नाही नाही, राऊत साहेब ब्रँडी पिऊन आलेत. अहो नवनाथ बन साहेब, एक खेळणं येतं बघा बावलं खेळण्यातलं, ते कसं चाबी मारलं का तसं तेवढं तितकंच पळतं तितकंच बोलतं, तशी तुमची गत झाली. तुम्ही रोज तसं तेवढं तितकंच बोलतात, बसताना पत्रकार परिषदेला बसतात आणि उठताना जणू काही सभा करूनच उठतात. बंड साहेब, अहो पत्रकार परिषदेत आणि सभेत फरक असतो, एवढं तरी भान ठेवा. हे ब्रँडी पिऊन आलेत हे पाहण्यापेक्षा अहो नवनाथ बंड साहेब शेतकरी विषाची बाटली पितो यावर बोला ना. राऊत साहेब ब्रँडी पिऊन आलेत. अहो नवनाथ बंड, सत्ताधाऱ्यांनी त्यांना टोकाचा त्रास दिला, चौकशीचा ससेमिरा लावला, 100 दिवस तुरुंगात ठेवलं, तरी सुद्धा बाहेर येऊन सत्ताधाऱ्यांना घाम फोडण्यासाठी आदरणीय राऊत साहेब ब्रँडी नाही अमृत पिऊन आलेत. हे खरं वास्तव आहे, हे खरं चित्र आहे. आणि राहिला प्रश्न तुमचे नेते ब्रँड असण्याचा, तर विश्वास ठेवला असता, परंतु तुमच्यासारखे लेबल नसणारे अनब्रँडेड लोक पाहिल्यानंतर त्या वाक्यावर विश्वासच बसत नाही. राऊत साहेब ब्रँडी प्यायलेत. नवनाथ बंड साहेब प्यायचाच प्रश्न असताना तर नवनाथ बंड साहेब तुमच्यासारखे नवनाथ बंड आदरणीय राऊत साहेब एका घोटाला पिऊ शकतात, पण त्यांना त्यात पडायचंच नाही. असो, तुम्ही राऊत साहेबांची पत्रकार परिषद झाल्यानंतर क्षणार्धात तुमचं उत्तर देतात. राऊत साहेब ज्या विषयावर बोलले त्या विषयावर, सगळ्या विषयावर न बोलता एखाद्या विषयावर बोलतात. याचा अर्थ तुम्ही राऊत साहेबांची पत्रकार परिषद न चुकता रोज बघतात, बघत राहा, ऐकत राहा. त्या निमित्तानं पत्रकार परिषदेत कसं बोलावं, काय बोलावं, सगळ्या विषयांना कसा हात लावावा, किती अभ्यासक बोलावं लागतं, याचं थोडंफार जरी तुम्हाला ज्ञान आलं ना तरी फार बरं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.